पुढे कुठे जायची इच्छा आहे? कारण मुंबईमध्ये हा मला वाटतं या खेळाला खूप मोठा एक मानला जातोय.
आम्हाला ठाण्याला दिघे साहेबांच्या हंडीच्या इथं मला जर 8 थर लागत असेल ना तर आम्हाला ती हंडीचं म्हणजे तिथं जाऊन मान घ्यायचा आम्हाला.
मानाची सर्वात मोठी दहीहंडी अनिल मित्र मंडळाची नेताजी चौकात असते, ती 7 थरामध्ये आम्ही फोडली होती.
पण जर आमचे 8 थर लागत असेल तर आम्हाला ठाण्याला जायला काय वाटणार नाही.
पावसाला आला की ओढ लागते सणांची आणि नक्की श्रावण महिना चालू झाला की कधी सण चालू होतात आणि सर्वाधिक प्रसिद्ध असलेला सण म्हणजे दहीहंडी. आणि आज ग्रामीण भाग असो शहरी भाग असो प्रत्येक ठिकाणी दहीहंडीचा जो आपला सराव हा सराव सुरू झालेला आहे. तर आज मी पोचलेलो मानेरे गावामध्ये, जो मानेरे गाव आहे कल्याण पूर्वमध्ये, या कल्याण पूर्वमध्ये मानेरे गावामध्ये जो सराव सुरू झाला होता त्या दहीहंडीचा आतापर्यंत खूप मोठा नाव झालेलं आहे. सलग मला वाटतं 26वा वर्ष जय म्हसोबा गोविंदा पथक मानेरे गाव असा नावाने यांची दहीहंडी असते. पण विचारूया या वर्षी किती मनोरमे रचणार आहेत, कारण मागच्या वर्षी त्यांनी मला वाटतं 8 थर हे लावलेले होते, लगभग 8 थर, 8वा मनोरमा पण रचला होता, पण जो कुठंतरी लहान मुलगा होता तो उठला नाही. तर मला वाटतं जी मागच्या वर्षी कमी राहिली ती या वर्षी भरून निघणार का, ते आपण सर्व काही विचारू. आताच मगाशी तुम्हाला सांगितलं की कुठेतरी गेले 26 वर्षे हा गोविंदा पथक आज आपल्या गावाचं नाव आपल्या परिसराचं नाव करतोय, जय म्हसोबा गोविंदा पथक मानेरे गाव. तर त्या मानेरे गावामध्ये मी आलेलो आहे आणि आज त्यांचा सराव समारंभ होता. तर आजपासून नक्की त्यांची सराव जो सुरू होणार आहे आणि इथून मला वाटतं 16 ऑगस्ट या दिवशी हा दहीहंडीचा आपला सण आहे, त्या दिवशी हा संपन्न होईल. तर या वर्षी नक्की किती मनोरमे रचणार आहेत आणि कसा राहील त्यांचा प्रवास ते आपण जाणून घेऊया. तर आपल्या समोर बोलणार आहेत दादा, तुमचं नाव सांगा.
माझा रवी भोईर. सर्वांना सर्वप्रथम नमस्कार करतो.
आणि मला वाटतं गेले 26 वर्षापासून तुम्ही हा खेळ जोपासतात. सुरुवात कधी झाली तुमच्या याची?
सुरुवात आमची 1999ला सुरुवात झाली. सुरुवात झाली तेव्हा आमची म्हणजे खूप लहान लहान सर्व पोरं होती आणि आम्ही स्टार्टिंगला ना 2000च्या काळात या 2025 5च्या काळात आम्ही चालत चालत शिवमंदिर या आपला पूर्ण परिसर आपण आम्ही चालत चालत फिरायचो. जसे जसे आम्हाला गावकऱ्यांचा सपोर्ट भेटला, सर्व लोकांनी सपोर्ट केला, तसं तसं आम्ही प्रगती करत गेलो. आम्ही पहिला 5 थर लावायचो, नंतर 6 थर लावायचो. आम्ही 2-3 वर्षापासून आम्ही 7च थर लावतोय. पण गेल्या वर्षी मलंगर परिसरामध्ये आपला एकमेव म्हणजे आपला मंडळ आहे जय म्हसोबा गोविंदा पथक मानेरे गाव. आपण 8 थरांचा प्रयत्न पूर्णपणे सक्सेस झाला होता. फक्त 1-2 सेकंड मुलं तो थोडासा आपला रिस्क करला, पण आई एकवीरेच्या कृपेने या वर्षी आपण तो पूर्णपणे गावकऱ्यांच्या सर्वांच्या मदतीने आपण तो प्रयत्न करू.
बरोबर आहे. म्हणजे मागच्या वर्षी तुमचा जो 8 थराचा जो प्रयत्न होता तो कुठेतरी आता तुम्ही सांगितलं की थांबला, पण या वर्षी तुमचा प्रयत्न राहील का 8 थर पूर्ण लावण्याचं?
या वर्षी तर आमचा पूर्णपणे सर्वांची साथ आहे. 8 थर आम्ही यावेळेस उभेच करू.
बरोबर. आता तुमच्या दहीहंडी जो पथक आहे या पथकामध्ये फक्त गावातली मुलं आहेत का आजूबाजूच्या गावाची काय परिसराची मुलं आहेत?
आपल्या गावात पूर्ण आपली मित्रमंडळी पण आहेत, गावातली पोरं आहेत, जोशीपाडा जसा पूर्ण आपला एरिया मौर्यनगरीपासून आपले आहेत मित्रमंडळी सर्व आहेत. तसेच आपले गायकवाडपाड्यातून आपले मित्रमंडळी भाऊ वगैरे आपले बाहेर जे राहायला गेलेले आहेत ते पण आपल्यामध्ये सहभाग होतात.
बरोबर आहे. आता मेन मुद्दा असतो बघा, जो तुमचा जो आजपासून सराव सुरू होतोय, तर या सरावाची सुरुवात आज झालेली आहे. मान्यवर काही उपस्थित राहिले, पूर्ण गाव उपस्थित होता इथं. आता मी बघितला बँड बाजा वाजून तुम्ही थोडीशी मजा मस्ती पण केली, एक हंडीची सलामी सुद्धा दिली. आता उद्यापासून कसं मिळेल असेल प्रॅक्टिस?
उद्यापासून आता आमची सर्वांची पहिला मीटिंग झाली. सर्वात पहिले आम्ही आज सरावाचा शुभारंभ केला. तर उद्यापासून आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात केलेली आहे. जशी जशी पोरं येतील ॲडजस्ट करून, कामावरनं पोरं येतात, सर्व सर्व कामधंद्यावाले पोरं आहेत, जशी टाईम आम्ही ॲडजस्ट करून सर्वांचा म्हणजे प्रयत्न करतो पुढचा.
बरोबर आहे. आता काही वरिष्ठ लोकांनी हा खेळ तुमचा सुरू केला काही वर्षापूर्वी, काय सांगा त्यांच्याविषयी आणि त्यांची माहिती काय द्याल तुम्ही?
वरिष्ठ लोकांच्याबद्दल बोलत झालं तर सर्वांनी आम्हाला आतापर्यंत सहभाग केलेला आहे ना, आतापर्यंत सहभाग केलेला आहे, याच्या पुढे पण आम्हाला ते सहभाग करतील. आम्हाला म्हणजे आमच्या गावकऱ्यांचा फुल सपोर्ट आहे, एकत्र असतात गावकरी.
मुंबई असो किंवा महाराष्ट्र असो किंवा पूर्ण देशभरात सर्वाधिक युवकांमध्ये म्हणजे प्रसिद्ध असलेला हा गोविंदाचा सण, काही लोकांपर्यंत संदेश सुद्धा जाईल की कशा प्रकारे आपण सराव करावा आणि आपल्या सर्वांची सेफ्टी असताना ते पण.
तर बोलायचं झालं तर गावकऱ्यांचा सर्वांचा सपोर्ट आहेच आपल्याला. तसेच आजूबाजू सर्व ज्येष्ठ नागरिक ते पण आम्हाला सपोर्ट करतात. दहीहंडीच्या दिवशी ना जशी प्रॅक्टिसला समजा 200 पोरं आहेत तर दहीहंडीच्या दिवशी आमचे 400 ते 500 पोरं असतात. तर आम्हाला पण जोश होतो का आता आपल्याला सपोर्ट म्हणजे भेटतोय, त्यामुळे आम्हाला म्हणजे मनोरसाला काय हरकत म्हणजे काय वाटत नाही असं.
म्हणजे आजूबाजूला लोक जमल्यानंतर आपल्याला जे मनोरम रस्ते येतात तर त्याच्यामध्ये आपली सेफ्टी सुद्धा होते.
सेफ्टी होते. जसे आपले गावकरीच नाही, आजूबाजू आपण जेव्हा दहीहंडीच्या दिवशी बाहेर निघतो तेव्हा आपण मनोहर असतो, तेव्हा आपल्याला आजूबाजूचे लोक पण एकत्र येतात, तर आम्हाला तो सपोर्ट भेटतो. म्हणजे काय कोणी पडला वगैरे तर तो भरून जातो ती जागा आम्हाला.
बरोबर आहे. आता ज्या वेळेला तुम्ही सांगितलं की 1999 मध्ये सुरुवात केली तुम्ही गावामध्ये ही स्थापना केली या खेळाची, तर त्यावेळेला प्रतिसाद कसा होता आणि आता कसा आहे? कारण आता मला वाटतं युवकामध्ये खूप जास्त तरी आवड निर्माण झालेली आहे.
बरोबर. ज्यावेळेस आम्ही 1999ला सुरुवात केली ना, आता ह्याच्यामधले भरपूर पोरं असे आहेत का तेव्हा म्हणजे ती नव्हती, आता सर्व नवीन पोरांनी चालू केलं. मागच्या जे आपले जुने लोक होते म्हणजे आमच्या पप्पांपासून या आमच्या काका काका चुलते सर्वांनी त्यांनी तो प्रवास चालू केला होता. तो आम्ही गावकऱ्यांच्या सपोर्टमुळे आम्ही तो पुढे चालवत चाललाय. म्हणजे ती परंपरा आम्ही पुढे कंटिन्यू केली.
बरोबर.
आणि दहीहंडी उत्सव बोलला तर त्याच्यामध्ये ना आमचा गाव पूर्ण एकत्र असतो. म्हणजे आमच्या गावासाठी एक खुशीची गोष्ट आहे तर ह्या सणामुळे आमचा गाव एकत्र असतो आमच्यासोबत.
की सुरुवात केली 7 थर किंवा 6 थर कुठल्या सालापासून तुम्ही लावायला सुरुवात केली?
2012ला आपण 7 थर लावलेले, त्याच्यानंतर आपण 7च लावत गेलो. आम्ही गेल्या वर्षी फक्त 8चा ट्राय केला, पण आमचा 8चा ट्राय पण झाला होता. थोड्याशा थोड्याशा कारणामुळे तो 8चा ट्राय आमचा चुकला. 8 आमचे थर उभे गेले, ते वरती उभे राहिलेले, फक्त 8वा तो लहान मुलगा होता आपला, तो उभा राहिला होता. थोडासा ते मिस्टेकमुळे ते थोडा राहिला. म्हणजे जी गेल्या वर्षी मिस्टेक झाली ना, ते यावेळेस आम्ही ते पूर्ण भरून काढणार आहे.
म्हणजे कुठेतरी मला वाटतं या वर्षी जर तुमचा 8 थर लागले तर मलंगगड परिसरात नाही, मला वाटतं अंबरनाथ, बदलापूर, कल्याण परिसरामध्ये 8 थर लावणार तुम्ही प्रथम मला वाटतं गोविंदा पथक ठरणार आहे.
बरोबर. आता या साईडला आपल्या साईडला म्हणजे बाहेरचे पथक आलेले आहेत 8 थराला, पण आपल्या परिसरातलं जसं तुम्ही बोलले अंबरनाथ, बदलापूर या कल्याण परिसर तर आपल्या परिसरामध्ये आम्ही आठ लावायचा प्रयत्न केला, गेल्या वर्षी सक्सेस होता होता राहिला, म्हणजे 99% झाला होता. पण यावेळेस तो 100% का 101% आमचा म्हणजे सर्वांच्या पोरांच्या मदतीने तो होणार आहे.
तर जसं आता तुम्ही आतापर्यंत पदार्पण केलंय 26 वर्षे, काही लोकांचा सपोर्ट सुद्धा राहिला असेल, काय बोलाल?
सपोर्ट आम्हाला, तुम्हाला मगाशी पण बोललो मी, सर्वांना सपोर्ट म्हणजे आमच्या गावकऱ्यांचा. कुठली पण गोष्ट आम्हाला कमी पडली, आज आम्हाला ग्रीडची इथं मदत म्हणजे काल पूर्ण चिखल होता, पण आमचे गावकरी लोक एवढे म्हणजे सेवेदार आहेत ना, आम्हाला एक जण रात्री आला ग्रीडची सुविधा लगेच करून दिली आम्हाला, नाश्ता पाणी सर्व म्हणजे आमचे गाव आम्हाला सपोर्ट करतात. ते आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या मागे आहेत कोण.
खूप छोटी छोटी मुलं सुद्धा होती, कुठेतरी तुम्ही तुमच्या वडिलांचा वारसा घेऊन तो टिकवला आहे. आता हा वारसा तुमच्या गावातली अजून काही युवा पिढी म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये ती छोटी छोटी मुलं आज ते बघितलं इथं सराव होता ना, तर त्यांना काय संदेश असेल की कशा प्रकारे तुम्ही हा खेळ दाखवावा आपण?
आता लहान मुलांचा प्रश्न घेतला तर कसे आई वडील दहीहंडीला वरती म्हणजे पोराला आपल्या पाठवत नाही, काय दुखापत होईल. पण कुठले कुठले लोक असे पण आहेत की आपल्याला सपोर्ट करत नाही, माझ्या पोराला चढव म्हणून. तर त्यामुळे आम्हाला म्हणजे ती गोष्ट थोडी अभिमान वाटते का आपल्या हक्कामध्ये पोरगा पाठवतोय आपला. आता माझा मुलगा पण छोटा आहे 3 वर्षाचा, पण मी पण यांना बोललो त्याला चढवा बिंदास जर गरज लागली तर.
तर कल्याण असो, डोंबिवली असो किंवा बदलापूर, अंबरनाथ या सर्व परिसरामध्ये तुमचा गोविंदा पथक पोहोचला असेल आतापर्यंत, आणि अजून पुढे कुठे जायची इच्छा आहे? कारण मुंबईमध्ये हा मला वाटतं या खेळाला खूप मोठा एक मानला जातोय.
आम्हाला ठाण्याला दिघे साहेबांच्या हंडीच्या इथं मला जर आठ जर लागत असेल ना तर आम्हाला ती हंडीचा म्हणजे तिथं जाऊन मान घ्यायचा आम्हाला त्या हंडीचा, म्हणजे पोरांच्या सर्वांचा मान म्हणजे इच्छा आहे का आपण ठाण्यापर्यंत गेलो पाहिजे. आजपर्यंत आम्ही ठाण्यापर्यंत गेलो नाही. जेव्हा कल्याणमधला जेव्हा नांदिवलीचा मोठा पथक होता तेव्हा आमचे पप्पा लोक सर्व आमचे म्हणजे काका वगैरे ना त्या पथकमधून ते पूर्ण ठाणा वगैरे हे ते फिरायचे. आम्ही लोक ठाण्यापर्यंत अजून गेलो नाही. म्हणजे आमचे लहान पोरांचा ग्रुप आहे ना, आता आम्ही गेल्या वर्षी 8 लावले, पण अजून ठाण्यापर्यंत आम्ही कधी गेलेलो नाही. आम्ही कल्याण डोंबिवली असा बदलापूर भिवंडी परिसर थोडाफार आम्ही असा फिरत असतो. पण जर आमचे 8 थर लागत असेल तर आम्हाला ठाण्याला जायला काय वाटणार नाही.
आता पाठीमागं असलेला हा बॅनर, कारण बघून तुम्हाला खूप गर्व वाटत असेल जे तुम्ही आतापर्यंत कमवलेली जमापुंजी म्हणतात, कारण आज तो बॅनर बघल्यानंतर तुमच्या डोळ्यामध्ये आनंदाचा अश्रू सुद्धा आला असतील.
बरोबर बरोबर.
कुठेतरी तुमच्या गावाचं नाव मोठं होतं, या परिसराचं नाव मोठं, काय बोलाल?
बॅनरबद्दल बोलायचं झालं आता जसं आपण आता आम्ही लास्ट टाइम आम्ही नेताजीला दही हंडी फोडली, पोरं म्हणजे नाराज होतात रात्री घरी येताना का ह्यो पूर्वी एक वर्षानंतर सण येतो, मग पोरं पूर्ण वाट बघत असतात आपला सण कधी येईल. कारण की हा सण बोलला तर पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये ना आपल्या कल्याण डोंबिवली जसा मुंबई परिसर झाला या भागामध्ये जास्त म्हणजे उंचावलेला असतो हा प्रश्न.
प्रसिद्ध आहे, बरोबर आहे,
तर आमच्या पोरांची इच्छा पण आहे का प्रो प्रो गोविंदा असतं, जर आपले जर होत असेल म्हणजे सपोर्टने सर्व, तर तिथं पण आमच्या पोरांची म्हणजे इच्छा झालेली का तिथं पण आपण एक ना एक दावा आपल्या गावाचं नाव प्रसिद्ध करावं, टीव्ही येऊन सर्वांना म्हणजे पोरांची पण इच्छा आहे.
बरोबर आहे. आता जसं आता तुम्ही सांगितलं की इच्छा आहे मुलांची, तर आजपासून सुरुवात झालेली आहे. आज जोश खूप सारा दिसला लोक मुलांचा, काय बोलाल?
जोश तर अजून भरपूर पोरं म्हणजे आज आली नाही, कोण कामाला कोण कुठे त्याच्यामुळे. आणि बोलायचं झालं आता सेफ्टी बेल्ट आम्ही लावतो, तर आमच्या प्रॅक्टिसला पण दोन दोन सेफ्टी बेल्ट असतात, म्हणून लहान पोरांना काय होईल याची आम्ही पहिले तयारी केलेली असते. आणि आम्ही इकडं पण जातो असतो, दहीहंडीच्या दिवशी बाहेर बाहेर पथक असतात तिथं जातो आम्ही, तेव्हा पण तिथं जर सेफ्टी बेल्ट असतील अवेलेबल तर आपल्या पोराला काय जास्त काय होईल दुखापत त्याची नोंद घेऊनच आम्ही ते पूर्ण मनोर रचण्याचा प्रयत्न करतो.
आतापर्यंत मला वाटतं खूप सारे दहीहंडी तुम्ही फोडले असतील. तुमच्या आवडीची दहीहंडी कुठली पूर्ण?
आमच्या आवडीची दहीहंडी बोललो तर नेताजीचीच, कारण की ती दहीहंडी ना अरुण आसन साहेबांची दहीहंडी ते आम्हाला दरवर्षी भेटते.
म्हणजे उल्हासनगर.
हां, यावर्षी पण आम्हाला ती भेटणार आहे. ते ते आज येणार होते इथं आपल्या उद्घाटन समारंभाला, ते कामास्तव गेले ते बाहेर, पण ती अंडी आमची दर म्हणजे आम्हाला कुठल्या दहीहंडीचा आसरा नाही, पण ती अंडी आमच्या मानाची ते आम्हालाच भेटते.
या खेळामध्ये आता तुम्ही सांगितलं की भरपूर वर्षापासून तुम्ही आहात, पण काय कमवलं याच्यामध्ये?
कमवला तर आम्ही नाव कमवलं, जय म्हसोबा गोविंदा पथक.
बरोबर आहे.
पैशासाठी कोण नाही, पैसे किती भेटतात 40 ते 50 हजार, तो सर्व मेंटेनन्समध्ये जातो. तुम्ही बघता आज एवढा खर्च वगैरे सर्व टोटली पोरांची मेहनत, सर्व पोरं कामधंदेवालेत, पण कसं पोरांची मेहनत आहे याच्या मागे, एकाचं काम नाही, सर्वांच्या मागे ना.
बरोबर. हो, बरोबर. बरोबर.
आमच्या मंडळाचा कोच महेश भोईर, आपण सर्वांना पोरांना समजून घेऊन प्रेमाने वगैरे, अजून दोघं तिघे पोरं आहेत आपली, म्हणजे मी फक्त महेशचं नाव घेता, दिगंबर दादा नाना आमचा नाना आहे तो आमचा पहिला जेव्हा गोविंदा पथक जुना होता ना तेव्हा त्या गोविंदा पथकाला तो नाना शिकवायचा आमचा, त्यांच्यामध्ये आम्ही होतो.
दिगंबर नाना आम्ही पण त्यांच्यापासूनच.
मग आता पोरं पोरं एक झाली तर ते काका वगैरे बोलायला लागले, तुम्ही तुमचं म्हणजे तुम्ही चालू करा, आम्ही तुमच्याशी पाठीशी, मग त्यांचा सपोर्ट आम्हाला आहे, ते आमच्या पाठीच उभे असतात. काय झालं हां
बरोबर. आणि आता पण मी बघितलं की दादा नारळ तोडायला सुद्धा इथं होतं आणि कुठेतरी प्रतिसाद बघा, पाठीशी खंबीर साथ असल्यानुसारच तुम्ही आज पुढे चालल्यात, कुठेतरी त्यांचा आशीर्वाद पण असणार आहे आणि मला वाटतं दहीहंडी या दिवशी पण सोबत राहणार आहेत.
बरोबर. आता बोलायचं झालं शैलेश दादा, बापा तो सागर दादा, आमचे म्हणजे भरपूर असे आहेत, मी नावं प्रत्येकाची नाही घेऊ शकत. तर आम्हाला नाश्ता पाणी जेवण, आता दरवर्षी आमच्या कॉलेजचे इथं परशुराम दादाची इथं आमचं जेवण दुपारचं जेवण असतो, की पूर्णपणे चांगल्या पद्धतीने जेवण असतो. आपल्याला पोरं कल्याण डोंबिवली फिरून येतील तर आपल्याला दुपारी जेवण रेडी असतो, जायचं फक्त आपण घ्यायचं खायचं, म्हणजे एवढीपर्यंत आम्हाला सपोर्ट असतो. टी शर्टपासून बोला, तुम्ही फक्त एक आकडा द्या काही आम्हाला एवढे टी शर्ट पाहिजेत, तेवढे आम्हाला स्पॉन्सरशिप चांगल्या प्रकारे भेटते प्रत्येकाची.
बरोबर.
तर गेल्या वर्षी आम्हाला ते पोटाला सेफ्टी बेल्ट म्हणजे आम्हाला 8 थर लावायचे होते, त्यासाठी आम्हाला भरपूर म्हणजे बाहेरून मदत झाली. त्यामुळे सर्वांचे आम्ही म्हणजे मनापासून आभार मानतो की आम्हाला सपोर्ट भरपूर चांगल्या प्रकारे भेटतो.
काही दिवसावरच राहिलेला आहे आता हा आपला गोविंदाचा जो सण आहे तो, तर नक्कीच आता पूर्ण देशभरात तयारी चालू आहे याची, आता तुमची पण तयारी चालू आहे. जसं तुम्ही सांगितलं की सेफ्टी करून हा आपण खेळ करूया, तर तुमच्या माध्यमातून तुम्ही काय मेसेज देणार की सर्वांनी हा खेळ कसा करावा आणि जसं माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील की मागच्या वर्षी जो तुमचा प्रयत्न राहिला 8 थर लावण्याचा, 8 थर मला वाटतं तुमचं पोचलं पण होतं, फक्त लहान मुलगा उठाचा राहिला होता आणि तो पण पूर्ण व्हावा माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
बरोबर. हा बरोबर, लहान मुलगा.
आणि तुम्ही काय सेफ्टीचा मेसेज देणार?
या वर्षी आमचा तो लहान मुलगा आहे, पहिली बात जो उभा राहायचा राहिलेला तो यावर्षी उभा करायचा फक्त आम्हाला. बाकी लहान मुलांची सेफ्टी तर मी तर बोलतो सर्वांनी प्रॅक्टिस करताना सेफ्टी बेल्टचा वापर केला तर चांगलं होईल. कारण की जर प्रॅक्टिसला दुखापत झाली, मोठी कुठली गोष्ट चढताना लहान बाळाला काय झालं तर ते त्यामुळे सर्व पोरांचा मूळ ऑफ होतो, त्यामुळे पुढे मनोरंजनाला खूप प्रॉब्लेम होतो. कोणी लहान पोरांना पाठवायला तयार होत नाही लवकर.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही सेफ्टीलाच म्हणजे लहान पोरांना आपल्या काय झालं नाही पाहिजे, त्यामुळे आम्ही दोन दोन सेफ्टी लावतो. आज एक सेफ्टी आहे. आम्ही म्हणजे मनोरंजनासाठी आम्ही प्रॅक्टिससाठी इथं आम्ही हे पण करतो, म्हणजे परंजी जिला बोलतो आपण, फक्त सीडीसाठी.
बरोबर आहे.
म्हणजे पोरांची खूप मेहनत असते, त्या सराव असतो. आमचे पोरांचा सराव 2-2 3-3 तास असतो. आम्हाला कोचिंग जसं आम्ही सर बोलतो आपण कोचिंग बॉम्बेवरून, तसा कोचिंग वगैरे आम्हाला कोणी दिली नाही आजपर्यंत.
बरोबर.
जी पण आहे ते आपल्या पोरांची सर्वांची मेहनत आहे. हा पोरगा महेश कोचिंग करत असतो, तो आमचा दिगंबर नाना आहे तो असतो, अजून आपली पोरं आहेत ती सर्व कोचिंगला भरपूर मेहनत घेतात.
म्हणजे हा खेळ तुम्ही मला वाटतं खाली बघून गावातच निर्माण केला तुम्ही आणि गावातल्याच
हा, आम्ही आतापर्यंत जर आम्ही बघूनच केलाय, आम्ही कोणाचा आम्हाला सर आला नाही का या पायावरनं हा पाय ठेव का उतरताना असा उतर, असं आम्हाला कुठून भेटला नाही. जर तशी जर टेक्निक भेटली असती ना तर तो गेल्या वर्षी 2024चा जो प्रवास होता ना आमचा 8 थराचा आमचा तो आम्ही उतरला असता मनोरा. मग ती जे 8वा थर आमचा राहिला ना तो आम्ही सक्सेस उतरवला असता चढून, जर आम्हाला कोचिंगची म्हणजे कोचिंग भेटला असता तर.
बरोबर आहे. कुठेतरी एक काहीतरी क्षणासाठी कमी पडलं म्हणजे.
कमी पडलं तर यावेळेस पण बघू आता आम्ही ट्राय करू.
बरोबर.
अजून पण आम्हाला कोचिंगचं कोण नाही, जर आम्हाला कोचिंगसाठी कोण चांगले सर भेटले तर आम्ही नक्की त्यांना इथं इन्व्हाइट करू, त्यांना बोलू.
जरी मला वाटतं बाहेरून कुठलं सर नाही आले तर महेश दादा नमस्कार.
महेश दादा.
नमस्कार.
आता दादाने सांगितलं की आम्हाला कुठल्या प्रकारचा बाहेरून कुठलं कोच नाही किंवा काही नाही, पण कुठेतरी एक आता तुम्ही पण सांगितलं की तुमच्या हातामध्ये पण थोडंफार कोचिंग इथं केलं जातंय, तर आता तुम्ही सुरुवात केलेली आहे, तर कसा असणार आहे मग प्रवास?
सर्वप्रथम मी नमस्कार करतो. माझं नाव महेश भोईर. मी मानेर गावाचा एक नागरिक, एक मंडळाचा सदस्य. या नात्याने मी मंडळाची जबाबदारी आमच्या खांद्यावरती असते. आणि जेव्हा आम्ही मार्गदर्शन करतो मुलांना, प्रशिक्षण करतो, शिकवण्याचा प्रयत्न करतो, असं नाही चढायचं, तसं उतरायचं, ज्यावेळेला आम्हाला काही समजत नव्हतं, आमचे दिगंबर नाना आहेत वरिष्ठ, यांनी आम्हाला शिकवलं कसं उतरायचं, कसं चढवायचं. त्यावेळेला आम्ही कमसे कम 10 या 12 वर्षाचे असेल, काहीच माहिती नव्हतं आम्हाला, काहीच नाही. त्यावेळेला आम्हाला टॉपर चढायच्यासाठी आम्हाला चढवण्याचा प्रयत्न केला होता आणि सफल होता आम्ही त्यावेळेला.
बरोबर आहे. म्हणजे आतापर्यंत जो प्रवास राहिला या प्रवास एक श्रेय कोणाला देणार तुम्ही मग?
पूर्ण दिगंबर नानाला.
म्हणजे पूर्ण दिगंबर काका असतील किंवा सर्व जे काही जुने पदाधिकारी म्हणजे जे वरिष्ठ लोक होते त्यांना.
आमचे वरिष्ठ सर्व मजबूत होते, खंबीर होते एकदम दिसायला, हट्टेकट्टे सर्व.
बरोबर आहे.
अंकुश, महेश, लवू, हरेश सगळे हट्टेकट्टे. ज्या वेळेला आमचे 7 लागायचे ना, सर्व मजबूत पोरं होते. आताची तरुण मंडळी कशी एकदम वयाने बारीक, शरीराने कमी आणि वजनाने कमी.
बरोबर आहे,
या परीने आम्ही जसं वजन कसं कमी येईल ना मनोऱ्यावरती, हा प्रयत्न असतो आमचा.
बरोबर. आता भरपूर सारी मला वाटतं तुमच्या दहीहंडीची लोक प्रशंसा करत असतात, फॅन फॉलोईंग सुद्धा आहे. काय बोलणार ते बघणाऱ्या लोकांना, कारण कुठेतरी यावर्षी तुमचं एक स्वप्न आहे 8 थर लावण्याचं.
स्वप्न म्हटलं तर आहेच आमचा, कारण का ही परंपरा कमसे कम 26-27 वर्ष झाली असतील. आमचा जन्म पण नव्हता. ज्यावेळेला आम्ही मैदानावरती जायचो तेव्हा आमचे 5 थर, 4 थर लागायचे, 6 थर लागायचे. 2012ला जेव्हा दिगंबर नानांनी मला चढवला, आमचा टिबल एक्का लागत नव्हता, 3 एक्के लागतच नव्हते आमचे. त्यावेळेला मला चढवला, माझ्यावरती 2 पोरं होती लहान लहान. त्यावेळेला माझ्यासोबत हा युवराज भोईर होता. त्यावेळेला पहिल्यांदा आम्ही 7 थर लावले ते उल्हासनगरमध्ये. आणि उल्हासनगरमध्ये मानाची सर्वात मोठी दहीहंडी अनिल मित्र मंडळची नेताजी चौकात असते, ती 7 थरामध्ये आम्ही फोडली होती. याचा खूप आम्हाला अभिमान आहे.
आता आपण बोलणार आहोत आपले सर्वांचे लाडके दादा दीपेश दादा गायकर. दीपेश दादा नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं 8 थर मागच्या वर्षी तुम्ही लावलंय, तर नक्कीच तुम्हाला किती म्हणजे जे वेळ भेटला की 8 थर लावण्याचा विचार कसा केला तुम्ही?
आम्ही पहिले 7च थर लावत होतो. तर सर्व पोरांचा हे होता की 8 थर लावायचेच आपण कुठे पण, म्हणजे 8 थर लावायचे, मनात सर्वांचे तेच होतं. गावकऱ्यांचं पण खूप सपोर्ट होता वगैरे. आम्ही 8 थर लावू वगैरे. आम्हाला फक्त लास्टचे 10 दिवस भेटलेले, त्याच्यामध्ये 5 दिवस फक्त पाणी पडूनच गेले. लास्टचे 5 दिवस भेटले, त्याच्यानंतर आम्ही मोठे 6 लावले इथे. तर आम्ही ट्राय केला, उतरताना थोडं पडलो, तर आम्ही जिद्द सोडली नाही. त्याच्यानंतर आम्ही डोंबिवलीला गेलो, दीपेश म्हात्रे दांडीला. तर महेश बोलला की अन्नाला उदादा बोलला की आपण 8 थर इथं लावायचे, तर 2 सप्टेंबर म्हणून तिथं 8 थर आम्ही तिथं खूप ट्राय केला, आमचा सक्सेस पण झालेला, पण काही कारणास्तव आम्ही पडलो, म्हणजे तर सक्सेस नाही.
बरोबर
पण आम्ही यावरती खूप ट्राय करू आणि 8 थर लावून दाखवू.
बरोबर बरोबर. प्रयत्न केले त्याला महत्त्व आहे. पण मला वाटतं 8 थर ज्या वेळेला तुम्ही मला वाटतं पहिल्यांदाच या परिसरामध्ये लावलं, भरपूर जणांचे तुम्हाला कॉल आले असतील, शुभेच्छा दिल्या असतील, काही लोकांनी तुम्हाला सांगितलं असेल आयडिया सुद्धा, काय बोला ते?
कल्याण कोळीवाड्यांचा कोलाला महेश वाटतं, पण ते बोलत होते की तुम्ही पुढच्या वेळेला नक्की लावा 8 थर. आणि मलंगगड परिसरातून पण बोलत होते लोक, तुम्ही जाम मोठा ट्राय केला. आमचे भोपरचे मामाचे मुले वगैरे ते पण बोलत होते म्हणजे की तुम्ही 8 थर लावू शकता. म्हणजे
म्हणजे कुठेतरी लोकांच्या नजरेत आले की तुम्ही करू शकता
चांगलं वाटलं, म्हणजे ते ऐकून जरा चांगलं वाटलं होतं, म्हणजे 8 थर लावू आम्ही यावर्षी पण 100% लावून टाकू.
म्हणजे. बरोबर आहे.
पूर्ण मुलांचा सपोर्ट आहे आम्हाला, गावकऱ्यांचा बी सपोर्ट आहे, पण आम्ही 8 थर ट्राय करून लावूच.
चालेल, धन्यवाद. आणि माझ्याकडून तुम्हाला 8 थरांसाठी शुभेच्छा असतील.
Thank you, thank you.